Happy new year तुम्हाला सर्वांना आणि तुमच्या परिवाराला.
मम्मीच्या पुढे काय आहे, सेलिब्रिटी डायरेक्ट फटका फटकवी.
आज वर्षाचा लास्टचा दिवस. आता आम्ही चाललो मरीनला.
एक क्रॅच का दाखव ना पब्लिकला.
काय बाबा घेतली ना, पहले दिन फ्री में पेट्रोल मिल गए इधर. हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Vicky Shelke Vlogs. तर तुम्ही मला खूप प्रेम दिला आणि आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या पण खूप खूप शुभेच्छा. असेच तुम्ही आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, मस्तपैकी मज्जा करत राहा. मी तर करणाराची मज्जा खूप नवीन वर्षात आणि जुन्या वर्षात पण खूप केलेली आहे आणि तुम्ही मला खूप सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. आता मी आलो फ्लॅटवर नाश्ता करण्यासाठी. नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता 2-3 कामं आहेत ती करून घेतो आणि नंतर जायचे, सॉरी रात्री जायचे आम्हाला मरीनला, कारण की खूप वर्ष झालं आम्ही इकडेच न्यू इयर सेलिब्रेट करतो. पण बोला यावर्षी काहीतरी नवीन खास तुमच्यासाठी ब्लॉगसाठी. व्हेज सोबत काय ना काय खायला असलं तेव्हाच मजा येतं व्हेज खायला, तर व्हेज खायला बोलला तर एकदम असा सुना सुना माहोल वाटतं. म्हणून बोललो आंबे वगैरे वगैरे घेऊन टाइमपास खावा, तेव्हाच व्हेजला चव लागतं. असं असलं तेव्हाच व्हेज खायला मज्जा येते. कारल्याची भाजी, दाल, भाकरी, पापड, आंबा.
की घरी झोपलेलो, बोललो आता रात्री पूर्ण नाईट गाजवायचे, पण मम्मीचा फोन आला का चल लवकरात लवकर पनवेलला जायचे, काय काम आहे म्हणून आलंय. आता मस्त की झोपलेलो, पण मम्मी बोलतो चल. मम्मीच्या पुढं काय आहे बाई, मम्मीच्या पुढं काय काय सेलिब्रिटी डायरेक्ट फटका फटकवी. आलो आता टाइमपास गाडीन झोपतो. पनवेलला आलतो मार्केटला काही सामान घ्यायचे म्हणून.
तर आता बाकी बाईचे पाठी चाललो आम्ही RTO ऑफिसला कलंबोलीमध्ये गाडीचा नंबर घेण्यासाठी. कोणती गाडी घेणार आहे ते आम्ही सांगू शकत नाही.
सरप्राईज आहे.
Surprise, surprise. बाकी बाईला आमचे जास्तच गरम होय होता म्हणून उसाचा ज्यूस प्यायला आल्या. चला तर आता आम्ही आता निघालो आहोत मरीनला जाण्यासाठी, पण गाडी आमची फ्लॅटवर होती म्हणून आम्ही दोघं चालत. दादा तर इकडे आजपर्यंत चालत कधी आलाच नाही.
आले आले.
आले का कधी?
इथून तिकडे.
हा, इकडून तिकडे मामांच्या घरी गेलाय, पण आमच्या इकडे ना आला. चला भावांनो, आज वर्षाचा लास्टचा दिवस आहे. काहीच तास राहिल्यात नवीन वर्ष यायला. तुम्ही मला खूप प्रेम दिला नवीन जुन्या वर्षात, म्हणजे 2024 मध्ये, 2025 मध्ये पण तुम्ही मला असंच प्रेम करत राहा. आणि जे हे वर्ष येत जातील पण तुम्ही माझ्यावर असंच प्रेम ठेवा. मी पण असं डेली ब्लॉग करत जाईन. आता तुमच्या कमेंट्स मी वाचल्या का भाऊ ब्लॉग आलाच पाहिजे डेली असं तसं, तर तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आम्ही चाललो मरीनला. बोललो खूप वर्ष झाला असंच एन्जॉयमेंट चालू आहे. आता बोललो या वर्षी खास ब्लॉग करण्यासाठी आणि तुम्हाला दाखवायला का आपण फॅमिली सोबत, मित्रांसोबत किंवा अजून बिना एन्जॉय करून पण असं फिरून पण खूप चांगला 31 साजरा होतो. चिकन मटन दारू पिऊन होत नाही. चांगला दिवस येण्यासाठी खाऊ नका, पिऊ नका, मस्तपैकी एकदम शुद्ध राहा नवीन वर्षासाठी. दुसऱ्या दिवशी लवकर उठा आणि त्याच जोशात त्याच मेहनत करा. लाईट का लावतो माहिती का? दिसायला पाहिजे जरा पब्लिकला. आपले मुंबईला जाताना भाई आपले इथं मॅकडीवाल्यांचं दर्शन घेतल्याशिवाय मुंबईवाले खुश ना होईत, म्हणून मॅकडीला दर्शन घ्यावा यायलाच लागतं. फुल गर्दी आहे 31st नाईटची. वाटतं मॅकडीवाले ऑफर ठेवले.
एक क्रॅच का दाखव ना पब्लिकला.
किती आहे? बाबा
मरशे बिरशे तुला घास ना लागा हा कमाल आहे.
भावांनो, तुम्हाला वाटले असेल मी दारूच्या बाटल्या चेस करी असेल आता 31ला, पण आपण मस्त की कोकच्या बरोबरच 31st आमची चेस एकदम व्हेजवाली 31st चालू आहे या वर्षी. काय भावांनो, झाली ना आमची पण एंट्री मुंबईमध्ये दमदार.
सरळ.
अरे भाई, यो रोड चुकले ना, मॅप पण इकना तिकना निस्ता फिरवतोय.
आपण आले हो रे इकडे, तरी विसरलो.
महिन्यात मी आहे ना, मी 5 फेऱ्या मुंबईला येतो महिन्यात, पण आजपर्यंत असा कधीच झाला ना का चुकलो ना. फायनली आम्ही मरीनला पोहोचलो, पण इथं पोलीस आणि पब्लिक एवढी आहे का वाट नाही.
माशाची जत्रा भरली.
भाई गाडीला पार्किंग नव्हती भेट, मग भेटली आपल्या आगरी माणसाजवळच. आता आम्ही आले आहो, पण आता आम्हाला चालत जायला लागेल इथून. किती लांब काय माहीत, चालत जायला लागतं आता इथून. पार्किंग नाही बाई कुठंच, नुसत्या गाड्या चलो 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 चलो. अरे जरा थांबू दे.
डायरेक्ट ओळखलं ना आपण.
आम्ही आहे ना, आम्ही शांतीच्या माहोलसाठी आलो होतो, पण इकडं माशाच्या जत्रेला पण यावेळी फिका मारले, एवढी पब्लिक. आम्ही एक रील्सला व्हिडिओ बघलेली, आम्हाला वाटला खोटी असणार व्हिडिओ, पण व्हिडिओ काहीच खोटी नव्हती, एकदम खरोखर भाई पब्लिक बघा तुम्ही.
लय मोठी चुकी केली. ही गर्दी बघा तुम्ही, पण एकदम शांत माहोल आहे. असं नुसतं किरकिर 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 नाही, चिडचिड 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 नाही नुसती, मस्त अशी शांत आहे.
पीस. गाड्यांचा आवाज.
पब्लिक एकदम स्वतःचे स्वतःला हे करतात. आता इकडचा रोड बंद केले हवी, परत नाही येणार. धरती बसला इकडं गावान बसन कुठले रे झाडाच्या खाली. हो पिसाला मामा. पब्लिकला फुल जोश आलेला आहे. 3 मिनिटं आधी फुल जमशम राडा घालतील वाटतं. फक्त आणि फक्त शेवटचा 1 मिनिट बाकी आहे नवीन 2024 संपण्यासाठी आणि 2025 येण्यासाठी.
चालू 2024.
तोच आमचा कमबॅक असणार 2025 मध्ये पण ना. पब्लिकचा तर एवढा जल्लोष आहे का असं वाटतं का कधी येतच नाही नवीन वर्ष. या वर्षात पहिल्यांदा आले नवीन वर्ष, असं जल्लोष चालू आहे.
पहिल्यांदा
आपल्याला काय आता हे सगळं कॉमन झालेलं आहे.
त्या
हे बघा, हॅपी न्यू इयर तुम्हाला सर्वांना आणि तुमच्या परिवाराला. Happy new year. आता एक लाईटन बघायला एवढी पब्लिक का असं का पेडच वाटणार आहे. तो पण प्याटला झाला पाचका. असा काहीतरी करायला पाहिजे.
ये ना इकडे ये.
निघालो आता घरी जायला. आम्हाला जशी शांतता पाहिजे होती तशी शांतता मुंबईमध्ये मरीन ड्राईव्हला होती, एकदम शांतता, पण पब्लिकला होती. आम्हाला वाटलं का कोण नसेल बरं, मस्तपैकी रिलॅक्स मध्ये बसू, पण तिकडे उभा राहायला जागा नव्हती. एक रात्री 4 फेऱ्या इथे राऊंड मारले मॅपचे मुलं. काय आता बोलायचं, जाऊ दे, बोलून का फायदा ना होणार, हे तर तुम्हाला पण माहिती आहे. हे बघा, घरी पोचत नाही तर रात्रीचे 3 वाजल्यात. डिझेल आणायला लोक मस्तपैकी तिकडे पार्टी एन्जॉय वगैरे करीत असतील, पण आपला पहिला काम डिझेल घेऊन येणार, गाडीत टाकणार. मला तर वाटतं माझ्या लग्नाच्या दिवशी पण मला डिझेल आणून द्यायला लागेल ड्रायव्हर, तेव्हा ते नीट मला जाऊन देतील, नाही तर अरे शेट डिझेल डिझेल भावांनो, घरी आलेलो आहे आता, मस्तपैकी झोपतो, कारण की उद्या सकाळी लवकर उठून थोडा गाडी घेतली नवीन, तिची पण डिलिव्हरी घ्यायची आहे. चलो बाय बाय, गुड नाईट. तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Guys good morning. नवीन वर्षाची खूप सुंदर सकाळ झालेली आहे. तुम्हाला पण सर्वांना गुड मॉर्निंग आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खूप तुम्ही तरक्की करा, खूप चांगले राहा. तर पहिले जाऊन कपडे इस्त्री करून येतो, त्याच्यानंतर जायचे मंदिरामध्ये, गणपती बाप्पाच्या दर्शन पहिल्याच दिवशी. बोलो चांगली सुरुवात करूया सगळेजण.
तुला ते मागे होतास.
बाजूला.
मधुकाला नाही का आज?
येत आता.
500 तर याई काय आता यांची पार्टी आहे ना, त्या बांडगुल्या दोन कबुतरा घेतल्या, यांनी व्हाईट त्यांनी चॉकलेटी.
पिनला येऊन याला अकल घ्या आईला, याने शेत जा.
Thank you, thank you. Bye. ओ हो, पनवेल आदाईला.
बरोबर.
हो हो चालेल.
कोण आहे ते?
फॅन्स फॉलोवर आपले युट्यूब.
वाकू नको तुला रे.
मलाई वाला सांग.
मलाई वाला नको, पाणीवाला घे.
अरे मी पिते रोज खात, मला माहित का तुला माहित?
तुला कसाचा साधा म्हणजे इथं काय प्रीमियम क्वालिटी असं काय नाही.
हा मग. बस आताच.
आम्ही चाललोय
पाणीवाला रे, मलाई वाला नाही.
ए मला आणि पाणी मिक्स सांग लोकांचं झाला अगोदरच.
आता, आम्ही चाललोय मढला. भाईला पाणी आणि मलाई मिक्स पाहिजे, नारियल.
तो भारी.
पैसा वसूल झाला पाहिजे ना.
पाणी आणि मलाई वाला मिक्स.
नाही. अरे बाबा,
आम्ही मस्त की शांतीच्या माहोलला जातो, पण भाई आम्हाला पब्लिक एवढी दिसल्यावर असा माहोल आमचा एकदम गरम होत. लय गर्दी असणार आहे. बाहेरूनच देवाला प्रणाम करून निघावे लागेल आणि साहेबांची पार्टी घेऊन.
मोबाईल नंबर.
आज एवढी गर्दी आहे का इथे जर लाईनला लागलो तर आमच्या 6 वाजता भेटणार आहे गाड्या, 10 वाजता भेटतील वाटतं, तेव्हा पोचू. आज आमचे भाऊ एवढं खुश आहेत म्हणून आम्हाला जेवायला घालणार आहे आज. भाऊंचा काम केले म्हणून कालचे पैसे खूप वाचवले ना मी त्यांचे, म्हणून त्यांना सांगितलं 31 करू नको, हे काय दरवर्षी येणारा सण आहे.
कालचे पैसे वाचले. दोन गाड्यांचे 500-500 रुपये भेटणार आहे.
कोणी सांगितलं?
मी काल त्या दिवशीच सांगितले मला.
मग त्या गाडीवाल्याकडून कमिशन मार. थांबल्याच तो लाईनला, पण संध्याकाळी आम्हाला जरा गाड्यांची डिलिव्हरी घ्यायची म्हणून आता नक्कीच आम्ही थांबलो असतो. लय गर्दी आहे पण.
ओंकार भाई काय
एक यादे हे घेऊन हवाल ना.
घे ना. अरे शेटूच आहे तुझं, त्याच
माझा आहे शेटतोय आपण का शेट काही नाही.
शेट इकडे आहे ना.
या
फालुदाचा खायला बाबा.
भूक तर लागले. या आता मोतका वगैरे जाईल.
हो, जेवायला ना उतरवीन तिथं मध्ये रस्त्यात त्याला वाटलं. मी फर्स्ट टाइम साहेबांच्या कृपेने आज आम्ही
साहेबांचे ना, या साहेबांचे.
कोणत्या गाण्या मागच्या साहेब.
कोणतं गाणं असो,
इंजिन ऑइल, इंजिन ऑइल घेतोय.
इंजिन ऑइल असो ना तर डिझेल असो, आम्हाला इथे
गाड्या घेतल्या नाही,
गाड्यांचा चायनीज खाला ना.
साहेब बनवल्या ना आम्हाला. ती वाकार विकत घ्या ना.
साहेबच माग बसतात.
साहेब मागे ना बसलं, साहेब बसल्या पुढं गाडीवर.
साहेब बसला जेलमध्ये कोंडी अवतार मध्ये. विकीला आता मजाच मजा ना
मी
येऊ दादा,
इकडे बघ.
का लहान आहे?
चालतो मी.
हे विशाल, विकीला मजाच बघ इकडे
हो.
मी का लहान?
सगळा त्याचा खेळाचा.
जा जा, खेळायचा आयटम आलेला आहे विक्की.
अरे पापडच खातो फक्त. हे तर धसल्यान दोघ. मस्त दणदणीत पोट भरून जेवलेलो आहे साहेबांच्या कृपेने. नाही, दुसरे साहेब, साहेब खूप पैसे खपवतात मंडळासाठी घास.
साहेब खपवणार नाही.
बाबू कुठं चालले हो? सांग कुठं चालले हो? का आणायला चालले हो?
हा.
का थांब,
काम त्याला दम लावू.
आठवण नाही?
कुटी.
कुणी दिले?
पप्पानी.
पप्पाने दिले. पप्पाने कुठला दिले स्कूटी?
तुला.
हो अटारडा. चाललो चला स्कूटी आणायला दोघे जण एका स्कूटीवर. त्यांचे तलाठी व्हायचा छोटा तलाठी. शूटर नवीन घेतला, वाकडा काय पकडतोय, सरळ पकड. आशुबाई सुद्धा आलेला आहे आपल्या गाडीची डिलिव्हरी घेण्यासाठी. चला न्यू इयरच्या याच्यामध्ये दोन स्कूटी घेतलेल्या आहेत आम्ही, एक अजून एक. हे बघा बाकीच्या मित्राचा भावाचा आहे. नक्कीच या तुम्ही, खूप चांगल्या दरामध्ये आणि एकदम स्वस्तमध्ये सगळ्यांच्या कमीमध्ये भेटतोय इथना. आशुबाईचा मॅचिंग कलर घेतलाय. याचा बघा नाही तेच
तुम्ही कुठली गाडीचा माप दिलता?
माझी आणि लोकेश दादाची.
वरती बांधत का आशाला?
कोणी गाडी घेतले?
आशाला काय नव्हता तुम्ही?
स्कूटी.
कोणी घेतले? हा ही बघा, ही माझी वाली आणि ही लोकेश दादाची.
ये कौन सा इसका गाड़ी का नंबर क्या अपना?
आशुबाई.
लोकेश का गाड़ी का नंबर है 0001।
घेतली ना.
नीट राहा, नीट राहा.
धन्यवाद, आम्ही तुमचे खूप आभारी आहे. गाडीची तर डिलिव्हरी आम्ही घेतलेली आहे. आता आम्ही चाललो.
Congratulation.
Thank you, thank you,
ती गाडी तू द्यायला नव्हती पाहिजे होती.
thank you.
ती आमचा अवधूतला
Avadhoot Munde.
Avadhoot मुंडेची पण आता ऍक्टिवा नवीन लॉन्च झाली ना BS7, ती येणार अवधूत मुंडेची.
ही चावीवाली.
लवकरात लवकर अवधूतच्या लग्नाची तयारी चालू आहे.
हॅलो भाई लोग, पहले दिन फ्री में पेट्रोल मिल गए इधर. पेढा घ्यायला आले. बघू आमच्या बाबूला कुठला चॉईस होतात. कुठलं पाहिजे? हा, तुला काय पाहिजे मग दुसरा? चला, घरी आणून पूजा चालू आहे. तेजूबाईच्या हातात आमच्या पूजा. गाडीची पूजा वगैरे झालेली आहे. आता मी चाललो डिझेल आणायला. तो म्हणजे आपला काय डेलीचाच काम आहे. डिझेल विझल घेऊन येतो आणि डिझेल तर घेऊन आलेलो आहे. आता परत जायचे. एक मित्राचा बड्डे म्हणजे अंकित भाऊचा पाठी असतो, त्याचा बड्डे. आता त्याच्या बड्डेला जायचे. बघू कोण कोण येतोय आमच्या सोबत.
कोण?
बर्थडेची पार्टी खायला निघालो.
काल का? काल मी एकदम बुवा माणूस होतो, बुवा माणूस.
का रे, 31 का नाही साजरा केला?
तीन भाकरी खाल्ल्या तरी बड्डेच्या नावाने काल दनादन निघून आल्या.
तीन भाकरी खाल्ल्या, आता तीन ना खाल्ल्या, दीड. आता काय दे निवट्या आणि.
तुम्ही काय मावरा आणलेला?
बघू आता कोणता केक चॉईस करतोय. सगळं सेम सेमच आहे ना वाटतं. एकाचीच ऑर्डर आले 10 जणांची. हेच ते बड्डे बॉय.
ये.
घरी आलेलो आहे, मस्तपैकी झोपतो आणि उद्या सकाळी परत शिर्डीला पण जायचे दादासोबत. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा.